माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मध्ये माझ्यासारखा जो सामान्य कार्यकर्ता आहे तो आठ आठ दहा दहा बारा बारा तास सोशल मीडिया चेक करत नसल्यामुळे त्या दरम्यान कोण कोण बोलले, काय काय बोलले, त्याचा संदर्भ काय होता, कारण मोठ्या प्रमाणात तुम्हाला मीडियाचा काय प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नको म्हणूया की तुमच्या मीडियाची जी पद्धत आहे की आगा सोडायचा आणि पिछा सोडायचा, मधलं काहीतरी उचलायचं. त्यामुळे कोकाटे काय म्हणाले ते बघतो आणि मग बोलतो. अरे बाबा, ह्या राज्यात आणि देशामध्ये खूप विषय आहेत. राजकारणा राजकारण्यानं तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाने जास्त महत्त्व दिलं आहे की एखाद्याने एखादं संशोधन केलं तर ते दाखवत नाही. सारखं अजित पवार काय म्हणाले, शरद पवार काय म्हणाले, उद्धवजी काय म्हणाले, एखाद्या अरे त्यांना म्हणू त्यांना काय म्हणायचं ते, त्यांचा तो एका अर्थाने राजकारण हा रोजचा विषय आहे, त्याला करू द्यायचं, किती महत्त्व द्यायचं. वीस वर्ष प्राध्यापकांची भरती राज्यात झाली नव्हती, ती ह्या सरकारच्या काळामध्ये एकवीसशे सिनियर कॉलेजचे प्राध्यापक आणि सातशे विद्यापीठ कॅम्पसमधले प्राध्यापक असे अठ्ठावीसशेची भरती आम्ही केली. एकवीसशे कॉलेजची भरती पूर्ण झाली. आता विद्यापीठांची जी सातशे आहे त्यासाठी जाहिराती निघाल्या आहेत आणि जाहिराती निघाल्यानंतर आपोआप ॲप्लिकेशन येणार, स्क्रुटिनी होणार, इंटरव्ह्यू पॅनल तयार होईल. याचं एक दोन चार महिन्यामध्ये विद्यापीठाची सातशेची पूर्ण होईल. पुढचा टप्पा दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसमध्ये रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांच्या जागी प्राध्यापकांच्या नेमणुका करायला मिळाव्यात म्हणून पाच हजार पाचशे सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकांचा प्रस्ताव आम्ही तयार करून अर्थ खात्याला दिला आहे आणि त्यांना आमचं हे लॉजिक पटलं की आम्ही नवीन काही मागत नाही. रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांचे पगार तुम्ही ऑलरेडी आम्हाला देतच होता ना, त्याच्या जागी आम्हाला घ्यायला द्या, अदरवाईज कॉलेजेसमध्ये शिकवणं मुश्किल होईल. नॉन टीचिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा हा प्रस्ताव, हे लॉजिक हे अर्थ खात्याने मान्य केलं की नवीन काही देऊ नका, पण जो नॉन टीचिंग रिटायर झाला त्याच्या जागी तरी द्या. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये खूप मोठी प्राध्यापकांची आणि नॉन टीचिंगची भरती होईल. विद्यापीठाला, ह्या विद्यापीठाला ऑलरेडी सात प्राध्यापकांचं सँक्शन दिलं आहे, एन ओ सी दिलेली आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे. ते झालं की ती पुढची डिमांड मांडतील. तुम्हा सगळ्यांचा हिंदीबद्दल काही द्वेष आहे का? म्हणजे इंग्रजी भाषेचं स्तोम वाढत चाललं, बाराशे लोकसंख्येच्या गावात सुद्धा इंग्लिश मिडियमची शाळा आली, याच्याबद्दल काही बोलणार नाही. आणि हिंदी ही जर या देशातले बहुतांश लोक बोलतायत, सक्ती करू नये मान्य आहे, पण ती जर त्यांना कम्युनिकेशन लँग्वेज, जसं इंग्लिश सगळ्या जगाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे की नाही, मग ते शिकावी लागते की नाही परदेशात जायचं असेल तर, तसं हिंदी पण या देशातला बहुतांश वर्ग ती बोलतो. विशेषतः दक्षिणेमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या भाषेमध्ये आपण बोलणंच अशक्य, पण हिंदी ते तोड तोडकी मोडकी बोलतात, मग थोडासा संवाद होतो. तसं जर मुंबईमध्ये दीड कोटीच्या मुंबईमध्ये पन्नास लाखाच्या आसपास अमराठी आहेत, ते आहेत, वर्षानुवर्ष आहेत, नोकरीसाठी आले, व्यवसायासाठी आले. त्यांची भाषा प्रत्येकाची मातृभाषा वेगळी आहे, पण ते आपापसात हिंदीमध्ये बोलतात. त्यांच्याशी आपण हिंदीमध्ये बोललो तर व्यवहार सोपा होईल, यात अडचण काय? सक्ती करू नये या ह्या मताचा मी आहे. सक्ती करू नये या मताचे सरकार आणि माननीय देवेंद्रजी पण आहेत. आणि त्यामुळे शाळांमध्ये ज्यावेळेला हिंदी सक्तीची असावी असं म्हटलं गेलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी शिक्षण मंत्र्यांना ही सूचना केली की तुम्ही सक्ती हा शब्द काढा. केंद्र सरकार जी नुकसान भरपाई देते, जो रेट ठरवते, तोच महाराष्ट्रामध्ये राज्याने द्यायचा असतो. आपण तो मधल्या काळामध्ये केंद्र सरकारच्या नुकसान भरपाईपेक्षा दीडपट जास्त आम्ही देणार असं ठरवायला केंद्र सरकारने वाढवलं. म्हणजे जवळजवळ आता आपला तो दीडपट निर्णय जो आहे त्याला केंद्र सरकारने मॅच केलं. असाच आपण दोन हेक्टर आउटर लिमिट, दोन हेक्टर कॅपिंग याला तीन हेक्टरमध्ये गेलो. त्याचं कारण त्या त्यावेळेला खूप मोठं नुकसान झालं. आताही नुकसान झालंय ते प्रामुख्याने पिकाचं झालंय, त्याच्यापेक्षा सुद्धा पेरण्या खोळंबल्या. याचा माननीय मुख्यमंत्री महोदयाने विचार केलेला आहे, कॅबिनेटमध्ये विषय चर्चेला आणलेला आहे आणि खाली आदेश दिलेले आहेत की पहिले पंचनामे सुरू करा. खूप अधिकार कलेक्टरांना देऊन टाकलेले आहेत. दोन हजार एकोणीसला जो कोल्हापूर सांगली भागात पूर आला त्यानिमित्ताने अक्षरशः वीस बावीस नवीन जी आर आपण काढले. त्यामुळे एकवीसच्या पुराच्या वेळेला सरकार देवेंद्रजी नव्हतं, त्यावेळेला विरोधकांनी जी आंदोलनं केली ती एकोणीसचा जी आर इम्प्लिमेंट करा. तर तो एकोणीसचा जी आर इतका सघन आहे की माननीय मोदी माननीय देवेंद्रजींनी सगळ्या कलेक्टरांना असं म्हटलं की त्याच्यासाठी तुम्ही निर्णयाची वाट बघू नका. कपडे वाहून गेले पैसे आहेत, भांडी वाहून गेले पैसे आहेत, घराचे पड झाले पैसे आहेत, छावण्यांमध्ये जावं लागलं तर गुरांना पैसे आहेत, माणसांना पैसे आहेत. आता प्रामुख्याने मुद्दा उरतो पिकांच्या नुकसानीचा, त्याची पंचनामे सुरू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.